परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी, संपूर्ण स्वाध्याय, पाठ पंधरावा, संदेशवहन व प्रसार माध्यमे. चला या पाठाचा स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला आहे, प्रसार माध्यमांचे शैक्षणिक उपयोग लिहा. उत्तर एक, संगणक व इंटरनेटच्या आधारे विविध शैक्षणिक अभ्यास घटकांची दृकश्राव्य स्वरूपात माहिती उपलब्ध होते. दोन, आकाशवाणी, वृत्तपत्र इत्यादी प्रसारमाध्यमे खेडोपाड्यातही सहज उपलब्ध होत असल्यामुळे शिक्षणाचा व माहितीचा दूरवर प्रसार होतो. दोन, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जात असे? उत्तर, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी पत्र, तार इत्यादी साधनांचा वापर केला जात असे. तीन, संगणकामुळे तुमच्या जीवनात कोणता फरक पडला? उत्तर एक, पुस्तकात दिलेले विविध उपक्रम करण्यासाठी उपयुक्त माहिती मिळाली. दोन, संगणकामुळे महत्त्वाची माहिती साठवून ठेवता आली. तीन, शैक्षणिक प्रगती झाली.